शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय राम जय श्रीराम श्री श्री हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या सभेमध्ये ज्यांना आशीर्वाद देण्याकरता निवडून देण्याकरता मतदान करण्याकरता आपण सगळे लोक एकत्रित आलो आहोत असे कोकणचे सुपुत्र केंद्रीय मंत्री आणि आपले लाडके उमेदवार नारायणराव राणेसाहेब मंचावर उपस्थित आमचे सहकारी रवींद्र चव्हाणजी उदय सामंतजी दीपक केसरकरजी प्रवीण दरेकरजी या ठिकाणी मंचावर उपस्थित निलेश राणेजी नितेश राणेजी किरण सामंतजी अपूर्वा ताई सामंत प्रमोदजी जठार राजनजी तेरी बाळाभाऊ माने मधु चव्हाणजी सदानंद चव्हाणजी श्वेता कोरगावकर राहुल पंडित शिल्पा ताई सुर्वे राजेश सावंत केतन शेटे संजय आंग्रे ऋषिकेश केळकर संदीप मिस्त्री अजित यशवंतराव सुरेश गुरव भास्कर सुतार चंद्रकांत मांडवकर सुजाता साकळी वर्षाताई भोसले मंचावर उपस्थित सर्व मान्यवर कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहिणाऱ्याची चूक आहे माझी नाही आहे त्यामुळे मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आता तो पण महिला ज्यावेळेस पायावर उभ्या राहतात त्यावेळेस संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि म्हणून महिलांना अधिकारिता देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं आहे आणि आता एवढंच नाही आहे आपल्याला कल्पना आहे आता आमच्या मंचावर महिला कमी दिसत आहेत पण दोन हजार सव्वीस नंतर हे चालणार नाही आहे अर्धा मंच महिलांना द्यायचा आहे कारण मोदीजींनी आता कायदा केलाय दोन हजार सव्वीस नंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत तेहतीस टक्के महिला आमदार होणार आहेत आणि टक्के महिला खासदार होणार आहेत त्यामुळे महिलांचा विशेष आशीर्वाद हा मोदीजींच्या पाठीशी आहे समाजातल्या प्रत्येक घटकाला घेऊन मोदीजी पुढे चालले आहेत आज आपण पाहू शकतो शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली मोदीजींनी सहा हजार रुपये दिले तर राज्यांनीही सहा हजार रुपये दिले आज आमच्या शेतकऱ्यांकरता फसल बिमा योजना असेल भंडारणाची योजना असेल शेतमालावर प्रक्रियेची योजना असेल वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम कसं करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला आणि एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्राला सिंचनाकरता जवळजवळ सव्वीस हजार कोटी रुपये माननीय मोदीजींनी दिले आणि एक प्रकारे महाराष्ट्राचं चित्र बदलण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे बंधू भगिनींना एवढंच नाही समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार मोदीजींनी केला आमचे जे बारा पलुतेदार आहेत आमचे जे पारंपारिक व्यावसायिक आहेत यांच्याकरता विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या बारा बलुतेदारांना त्या ठिकाणी सर्व प्रकारची मदत करून त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणून त्यांच्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी तंत्रज्ञान देऊन आणि जास्तीत जास्त त्यांना वित्त पुरवठा करून त्यांचा व्यवसाय त्या जास्त कसा बळकट करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला आज आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि त्या माध्यमात आदिवासी पाडे असतील तांडे असतील तिथलं चित्र बदलण्याचं काम हे मोदीजींनी केलं आज आपण पाहू शकतो आताच उदय सामंत सांगत होते की या ठिकाणी आपला महाराष्ट्र हा इन्व्हेस्टमेंट मध्ये पहिल्या क्रमांकावर आला आणि केवळ पहिल्या क्रमांकावर नाही आला तर आपल्या नंतरचे जे तीन राज्य आहेत त्या तीन राज्यांची टोटल एकत्रित केली तरी त्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आली कारण लोकांना हे माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार नाही आहे हे लुटणारं सरकार नाही आहे हे वसुली करणारं सरकार नाही आहे अडीच वर्ष त्यांनी वसुली सरकार पाहिलं आणि म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत आहेत आणि मला खरोखर आनंद वाटतो सांगताना आज ज्यावेळेस उदय आपण अनेकांशी चर्चा करतो कोकणामध्ये देखील किती मोठ्या प्रमाणात आज इंडस्ट्रीला यायचं आहे उद्योगांना यायचं आहे व्यवसायांना यायचं आहे एक लोकांचा विचार बदलतो आहे हा का बदलतोय आहे याच कारण आहे या देशामध्ये एक मजबूत सरकार आहे बंधू भगिनी नो कोविड नंतर परिस्थिती देशाची नाही जगाची बदलली आणि जगामध्ये पूर्वीच्या काळामध्ये लोक विशेषतः सगळे पश्चिमी देश चीनचा उपयोग फॅक्टरीसारखा करायचे जगाच्या उत्पादनाच्या तीस टक्के उत्पादन एकटा चीन करायचा पण कोविड नंतर जगाच्या लक्षात आलं आता चीनवर भरोसा ठेवता येणार नाही आणि आता जगाची आशा एकच आहे जगाला वाटतं पुढची फॅक्टरी ऑफ वर्ल्ड केवळ वर आणि केवळ भारत होऊ शकतो कारण भारताजवळ मोदीजींसारखं मजबूत नेतृत्व आहे आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते गुंतवणूक येते त्यामुळे रोजगाराची निर्मिती होते आहे आमच्या तरुणाईच्या हाताला काम मिळत आहे आज ठाणे साहेबांचं भाषण ऐकलं ही निवडणूक बंधू भगिनींनो आपल्या देशाकरता अत्यंत महत्वाची निवडणूक आहे ही ग्रामपंचायतची जिल्हा परिषदेची नगरपालिकेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे पुढचे पाच वर्ष या देशाला कोण सुरक्षित ठेवू शकतं कोण या देशाला विकासाकडे नेऊ शकतं या देशातल्या सामान्य जनांच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ज्यावेळी आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत आपल्यासमोर केवळ दोन पर्याय आहेत पहिला पर्याय विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या सोबत एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातली शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस त्यासोबत मनसे रिपाई पिरिपा रासपा वेगवेगळ्या पक्षांची युती अशी एक महायुती माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपल्याला पाहायला मिळते आणि दुसरीकडे कोण आहे राहुल गांधी आहेत राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्षांचे खिचडी आपल्याला पाहायला मिळते हे दोनच पर्याय आहेत बाकी कुठला पर्याय नाहीच आहे म्हणजे काल परवा मला पाहायला मिळालं की शरद पवार साहेबांनी त्यांच्या पक्षाचा जाहीरनामा घोषित केला आता ते दहा सीटा लढवत आहेत एकूण पाचशे बेचाळीस मध्ये दहा आणि त्यांचा जाहीरनामा त्यांचा जाहीरनामा चालणार थोडी आहे जाहीरनामा राहुल गांधींचा चालणार आहे कारण त्यांचे नेते ते आहेत काल उद्धवजींनी जाहीरनामा घोषित केला अर्थात उद्धवजींनी जाहीरनामा हातात घेतला आणि तो खालीच पडला जाहीरनामाही घोषित व्हायला तयार नव्हता पण काही हरकत नाही त्यामुळे दुसरा पर्याय हा केवळ राहुल गांधी आहे ही लढाई ही दोन उमेदवारांमधली नाही आहे ही लढाई एकीकडे नरेंद्र मोदीची आणि दुसरीकडे राहुल गांधी यांच्यातली ही लढाई आहे आणि आपण बघा आपली महायुती कशी आहे मोदीजींच भक्कम आणि पॉवरफुल इंजिन आहे त्या इंजिन सोबत वेगवेगळ्या पक्षांचे डबे लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दिन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी भटके विमुक्त सगळ्यांना बसायला जागा आपल्या गाडीत आहे आपली गाडी विकासाची गाडी आहे सबका साथ सबका विकास म्हणत ही गाडी पुढे जाते तिकडे काय परिस्थिती आहे तिकडे राहुल गांधी म्हण गाडी तिकडे डबे नाहीच आहेत सगळे इंजिनच आहेत राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे लालू प्रसादांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे तिथे डब्बे नाही सगळे इंजिनच आहे आणि बंधू बसण्याकरता सामान्य माणसाला जागा नसते इंजिन मध्ये केवळ त्याचा ड्रायव्हर बसतो या ठिकाणी आपण जर बघितलं राहुल गांधींच्या इंजिन मध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसू शकतात शरद पवारांच्या इंजिन मध्ये केवळ सुप्रिया सुळेन करता जागा आहे आणि उद्धवजींच्या इंजिन मध्ये केवळ आदित्य ठाकरेंकरता जागा आहे तुमच्या करता जागा ही केवळ आणि केवळ मोदीजींच्या इंजिन मध्ये ज्यावेळेस कमळाचं बटन तुम्ही दाबाल त्यावेळी राणे साहेब रत्नागिरी सिंधुदुर्गची बोगी हो थेट मोदीजींच्या इंजिनला लावतील आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हे मोदीजींसोबत विकासाकडे जाईल आणि म्हणून जेव्हा राणे साहेबांच्या कमळाचं बटन दाबतो तर मत राणे साहेबांना आणि मोदीजींना मिळत इतर कुठलंही बटन दाबलं की वोट राहुल गांधींना मिळतं ज्याला मोदीजींना वोट द्यायचा आहे त्याला राणे साहेबांचं बटन दाबायचं आहे ज्याला राहुल गांधींना वोट द्यायचा आहे त्यांनी इतर कोणाचंही बटन दाबायचं आहे फैसला तुमचा आहे बंधू भगिनी ना गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी देश बदलला वीस कोटी लोक कच्च्या घरात राहणारे पक्क्या घरात राहत आहेत पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी गॅस नव्हता त्यांच्या घरी गॅस आलाय पंचावन्न नव्हतं त्यांच्याकडे शौचालय आलंय साठ कोटी लोक ज्यांच्याकडे लो स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतरही शुद्ध पिण्याचं पाणी येत नव्हतं त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी आलंय पंचावन्न कोटी लोक आयुष्यमान भारतच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा मोफत उपचार आहे जवळजवळ साठ कोटी आमचे तरुण असे आहेत की ज्यांना मुद्राच्या अंतर्गत दहा चा लोन विना तारण आणि बिना गॅरंटीचं मिळालंय आहे पूर्वी जर एखादा तरुण बँकेमध्ये गेला बँक म्हणायचं जमीन जुमला किंवा घर तारण ठेवायला असेल तर या नाहीतर सरकारी अधिकारी तुमचा नातेवाईक असेल तर त्याची सही गॅरंटर म्हणून आणा मोदीजींनी सांगितलं यांची गॅरंटी मी घेतो आणि जवळजवळ साठ कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं लोन मोदीजींनी दिलं आणि याच्यामध्ये एकतीस कोटी महिला आणि मुली आहेत की ज्या आज आपल्या पायावर मोदीजींमध्ये उभ्या आहेत आणि आता मोदीजींनी सांगितलं पुढच्या टर्म मध्ये दहा लाख नाही वीस लाखापर्यंतच कर्ज बिना व्याजाचं आणि बिना गॅरंटीच आमच्या तरुणांना देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलाय आज आमच्या महिलांच्या बचत गटाचं एक मोठं आंदोलन मोदीजींनी सुरू केलं आठ लाख कोटी रुपये ऐंशी लाख बचत गट तयार केले आठ लाख कोटी रुपये त्यांना दिले आणि मोदीजींनी सांगितलं की आमच्या महिलांना पायावर उभं करायचं आहे कारण एक पुरुष पायावर उभा राहतो अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था आहे आणि जगाचा हा भारत आहे इतक्या मोठ्या प्रमाणात भारतामध्ये हे परिवर्तन मोदीजींनी करून दाखवलं मला एकाने विचारलं भाऊ पाचवी अर्थव्यवस्था झाली छान झालं आता तिसरी होणार त्याही पेक्षा चांगलं पण मला काय मिळणार मी त्याला उत्तर दिलं मी त्याला सांगितलं तुझा प्रश्न बरोबर आहे पण मी म्हंटल मित्रा अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते तेव्हा संधी निर्माण होते अर्थव्यवस्था मोठी होते की रोजगाराची निर्मिती करते अर्थव्यवस्था मोठी होते इन्फ्रास्ट्रक्चरची निर्मिती होते रस्ते वीज पाणी पुलं पोर्ट एअरपोर्ट हे त्या ठिकाणी तयार होतात अर्थव्यवस्था मोठी होते गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो अर्थव्यवस्था मोठी होते तर संरक्षणावर खर्च होतो अर्थव्यवस्था मोठी होते देश आत्मनिर्भर होतो अर्थव्यवस्था मोठी होते तर आपल्या देशाकडे वाकडी नजर करून कोणी पाहू शकत नाही अर्थव्यवस्था मोठी होते तर जगामध्ये आपला बोलबाला होतो आणि आज तेच आपण पाहतोय जगाच्या पाठीवर ज्या प्रकारे मोदीजींनी या भारताला सन्मानाचं स्थान मिळवून दिलं बंधू भगिनी आज भारताचे पंतप्रधान जगाच्या पाठीवर कुठेही गेले तरी लोक अमेरिकेच्या राष्ट्रपतीकडे आकृष्ट होत नाही भारताच्या प्रधानमंत्र्यांकडे आकृष्ट होतात ही ताकद आज मोदीजींनी तयार केली आपण बघा संरक्षणाच्या दृष्टीनं या भारताला मोदीजींनी किती मजबूत केलं पूर्वी मुंबईला बॉम्बस्फोट व्हायचे तर आमचं सरकार अमेरिकेकडे रडत जायचं पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो तुम्ही त्याला रागवा आता तो भारत राहिला नाही ज्यावेळी पाकिस्तानी आगळी केली मोदीजीनी सर्जिकल स्ट्राईक केला एअर स्ट्राईक केला घुसून त्या ठिकाणी एकोणीस नंतर पाकिस्तानची हिंमत झाली का भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची एक तरी बॉम्बस्फोट भारतामध्ये केला का अरे तीनशे सत्तर कलम हटवलं म्हणत होते खून की नदिया बहेंगी अरे खून की नदिया एक दगड झाली नाही किलोमीटर दूर एखाद्या शत्रूचं टार्गेट असेल तिथे जाणार क्षेपणास्त्र तयार केलं आता भारताजवळ असं मिसाईल आहे सात हजार किलोमीटर दूर कुठेही लपलेला शत्रू असेल त्याचा टार्गेट असेल हे त्या ठिकाणी जाऊन टार्गेट उद्धवस्त करण्याची ताकद जी केवळ अमेरिका आणि रशियाकडे होती जी चीनकडे देखील नव्हती ती ताकद आज भारताकडे आहे हे मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलंय बंधू भगिनी नो ही गल्लीची निवडणूक नाहीये ही दिल्लीची निवडणूक आहे या देशाला कसा नेता पाहिजे ते निवडण्याची निवडणूक आहे माझा तुम्हाला सवाल आहे अरे कोविडचा तो काळ आठवा ज्या कोविडच्या काळामध्ये आपल्या नातेवाईकाकडे जाण्याची चोरी होती ज्या कोविडच्या काळामध्ये मोत मिट्टीला देखील आपण जाऊ शकत नव्हतो आणि जग म्हणायचं चा, भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक मरून जाईल जातील अरे किड्या मुंग्यासारखी लोक मरत होती आणि त्यावेळी जगात केवळ तीन चार देशांकडे लस होती त्या देशांना वाटायचं भारत येईल आमच्या पुढे भीक मागेल आम्हाला लस द्या आम्हाला लस द्या मग भारतावर उपकार करू पण मोदीजींना माहिती होत हे देश आपल्याला लस देणार नाही हे आधी त्यांच्या लोकांना देतील मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्र केले त्यांना रिसोर्सेस दिले आणि जगातला चौथा देश भारत झाला ज्यांनी स्वतःची लस तयार केली आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांना दोन वेळा लस टोचण्याचं काम हे मोदीजींनी केलं कोणालाही एक पैसा लागला नाही बंधू भगिनींनो तुम्ही सगळ्यांनी बघितलं आज आपण या ठिकाणी हो। जिवंत आहोत आणि बसलो कारण मोदीजींनी आपल्याला दोन लसी त्या ठिकाणी टोचल्या मी तर असं म्हणेन अरे बाकी गोष्टी सोळा जान है तो जहान है आज जिवंत तर मोदीजींमुळे आणि म्हणून मोदीजींना धन्यवाद देण्याची हीच खरी वेळ आहे त्यांना आशीर्वाद देण्याची हीच खरी वेळ आहे बंधू भगिनी या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व सक्षमपणे मोदीजींच्या हातात देण्याकरता कोकणाचा सुपुत्र माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेजी हे या ठिकाणी मैदानात आहेत एकीकडे राणेजी दुसरीकडे मोदीजी हे कॉम्बिनेशन या कोकणाच्या विकासाचं कॉम्बिनेशन आहे आणि म्हणून आपल्याला विनंती आहे आपण मतदान केंद्रावर जा कमळाचं बटन दाबा कमळाचं बटन दाबलं की मत राणेजी मिळेल आणि मत मोदीजींनाही मिळेल यावेळेच मतदान हे भाजपा करता नाहीये या यावेळेचं मतदान हे भारता करताय भारताला सर्वोच्च पदावर नेण्याकरता मतदान करा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराज